नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. हा हप्ता जमा झाल्यानंतर आता महाराष्ट्रातील शेतकरी नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्याची वाट बघत आहे. शेतकरी मित्रांनो, योजना म्हणजे PM किसान योजनेप्रमाणेच असल्यामुळे दोन्ही योजनेचे लाभार्थी जवळजवळ तेच आहेत. महाराष्ट्रात सुमारे 90 लाख शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि सगळ्यांनाच हा हप्ता मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता उशिरा का मिळत आहे ते बघूया. अनेक शेतकऱ्यांना वाटले होते की 19 नोव्हेंबरला PM किसानचा हप्ता मिळाल्याबरोबर नमो शेतकरी योजनेचाही 8वा हप्ता येईल, पण तसे झाले नाही शेतकरी मित्रांनो. याचे कारण तांत्रिक कामकाज आणि निधींचे <coughs> नियोजन. राज्य सरकारला आधी केंद्र सरकारकडून पात्र शेतकऱ्यांची अंतिम यादी मिळवावी लागते. ही यादी 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची असते. आता ही यादी राज्य सरकारला मिळावी असून पुढील प्रशासकीय प्रक्रिया हे वेगाने सुरू होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, 8वा हप्ता मिळण्याची संभाव्य तारीख काय असणार ते बघूया. सध्या मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा 20 डिसेंबर 2025 रोजी जमा होणार होता. मात्र शेतकरी मित्रांनो, याद्या उशिरा झाल्यानंतर या GRला टाईम लागला, त्याचमुळे आता हा हप्ता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार 2,000 रुपये ते बघूया. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळण्यासाठी काही अटी पूर्ण करणे गरजेचे असते. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा 21वा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्यांना हा नमो शेतकरीचा 8वा हप्ता मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, अधिकृत बातमी म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही योजना फार मोठा आधार बनणार असून हा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात नमो शेतकरीचा 8वा हप्ता येण्याचे चान्सेस आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.